WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
सायकलवरून जात असताना अज्ञात वाहनाची टक्कर, हेरले येथील बासष्ट वर्षीय व्यक्तीचा मृत्यू. हेरले तालुका हातकणंगले हेरले येथील रहिवासी शौकत कादर देसाई गवळी वय बासष्ट यांचा माळ भागातील श्याम बेकरीजवळ झालेल्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. ही दुर्घटना रविवार दिनांक आठ जून रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. शौकत देसाई हे सायकलवरून आपल्या घरी जात असताना माळावरील स्टॉप परिसरात अज्ञात वाहनाने त्यांच्या सायकलला जोरदार टक्कर दिली. या धडकेत ते गंभीर जखमी झाले. स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतीस धाव घेत त्यांना डी वाय पाटील खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. शवविच्छेदन करून त्यांचे पार्थिव नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेनंतर संबंधित वाहनचालक घटनास्थळावरून पसार झाला असून पुढील तपास हातकणंगले पोलीस भोसले करीत आहेत. त्यांच्या आकस्मिक अपघातामुळे हेरले गावामध्ये शोककळा पसरली असून ग्रामस्थांत हळहळ व्यक्त केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.